Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर छान मस्त अशी सकाळ झाली, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे आणि आंघोळ वगैरे तर सगळं झालेलं आहे, नाश्ता वगैरे, पाणी वगैरे भरलं आहे. तर पाणी तर जास्त भरायचं नसतं, कारण पाणी बघू शकता तुम्ही बादलीत, पाऊस जसा चालू आहे तसं असं पाणी येतं आहे गढूळ, त्याच्यामुळे काय जास्त पाणी भरावं नाही लागत आहे. फक्त कपडे वग कपडे भांडी वगैरे यालाच भरावं लागतं. प्यायला तर नॉर्मल दुसरं भरतो आम्ही. तर आता धुते मी कपडे. तर इथे नळ आहे, तर नळावर आले मी कपडे धुवाय. तर ह्या दोघांची तर कपडे एवढी मळलेली असतात ना, हा घासून घासून हात दुखून येतो. आधीची कमी, पण आराध्याची तर एवढी खराब, एवढी बेकार खराब झालेली असतात ना, दिवसभर गाढवासारखी लोळत असते कुठं पण, त्याच्यामुळं तिचे कपडे लय मळलेले असतात आणि हात दुखून येतो घासून घासून. तर दोन तीन दिवस झालं असलंच पाणी येतं आहे, त्यामुळं काय करणार, म्हणजे सगळेच धुतात कपडे आणि काय नाही एवढं कपड्याला भांड्याला वगैरे, कारण त्याच्यामध्ये काय येत नाही. चांगल्या पाण्यानं नंतर पिळायला येतात कपडे, तर चांगल्या पाण्याने नंतर मी पिळते ह्या कपड्याने धुवून, पण स्वच्छ निघतात कपडे, असं नाही की खराब निघतात. आणि मी आराध्याला सांगत होते पाणी दाखव, पाणी कसलं आहे ते व्हिडिओमध्ये, तर दिसतंच आहे, जरा गढूळच आहे. तर इथं दगडावर कपडे धुवायला भारी वाटतं, म्हणजे खरबुडीत एकदम दगड आहे आणि कपडे लय भारी निघतात इथं, चांगले कपडे निघतात. त्याच्यामुळं मग बाथरूममध्ये धुण्यापेक्षा इथं बरं पडतं. नळाला कोण जास्त पाणी भरत नाही, त्याच्यामुळे नळ मोकळाच असतो. नळाला पाईप लावल्यानंतर मस्त असं कपडे धुवायला हे होतात, म्हणजे बरं वाटतं इथं. त्यामुळे मग मी इथं सगळं नाश्ता वगैरे उरकून लगेच कपडे धुवाय घेते. तर वाजलेले आहेत नऊ आणि इथं ठेवला मी भात. रात्रीचं मटण आहे शिल्लक, तर चपाती करायची. तर रात्री काल मी दाखवलं पाणी आलेलं घरात, बेडरूममध्ये दोन्ही पण, तर ते तसंच आहे, कारण काल पाऊस ना सात साडेसातपर्यंत पाऊस पडतच होता आणि अंधार होता. काल लाईटच नव्हती, पावणे नऊला रात्री लाईट आली. तर त्याच्यामुळं ना ते पाणी पण काढता आलं नाही आणि काय नाही, तर ते पाणी वगैरे सगळं तसंच आहे. आम्ही हॉलमध्ये झोपलो होतो रात्री. तर दाखवते मी तुम्हाला, आता सगळं क्लीन करून घेते आणि मग चपाती बनवते. पसारा बघा तुम्हाला मी दाखवते. आता बादली ठेवली, क्लीन करते. तर सगळं पाणी साचलंय बघा हे. तर रात्री अंधारात काय दिसलं नाही, इकडं पाणी मला वाटलं सुकलंय. तर इथं फ्रेम त्या पण साईडला ठेवल्या. तर ह्या बेडरूममध्ये पण सेम सिच्युएशन आहे बघा.
तर कपडा आणि एक बादली घेतली म्हटलं अगोदर ते जे पाणी आहे ते असं कपड्यांना हे करून करून बादलीत पिळून घे घ्यावं आणि मग नंतर ना आपलं लादी पुसून घ्यावी आणि फिनेलनी, फिनेल तर आहेच पण अगोदर जे पाणी आले पावसाचं ते आधी काढलं पाहिजे. तर भरपूर पाणी आलेलं. तर माझा गाऊन ना म्हणजे खाली जास्त आहे त्याच्यामुळं तो भिजत होता खालून, त्यामुळं मग मी थोडासा वरती त्याला टांगला होता, म्हटलं खूप भिजल आणि मग असा पण कपडे वगैरे धुताना भिजतोच, तर त्याच्यामुळे मग वरती थोडा बांधला आणि मग सगळं पाणी व्यवस्थित असं पुसून घेतलं. तर म्हणाल सगळे की एवढं चांगलं घर आणि पाणी कसं आलं, तर मी दाखवलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये. त्या पावसाळ्यात ना तिथून वरतू वरतून काहीतरी आबा कागद वगैरे बांधतात, त्याच्यामुळं काय पाणी येत नाही. पण हा अचानक अवकाळी पाऊस आल्यामुळं ना ते काय बांधलेलं नव्हतं, काढलेलं होतं सगळं, त्यामुळं मग आणि त्या साईडून मेन पॉईंट पाऊस आलेला, खूप जोरात वारं पण होतं आणि पाऊस पण खूप जोरात होता. मग प्रेशरनं असं पाणी खिडकीवर येऊन ज्या खिडकींच्या आता खाचा होत्या त्या भरल्या आणि तिथून मग पा भरल्यानंतर पाणी आतमध्ये यायला लागलं आणि त्याच्यामुळे रूममध्ये सगळं पाणी पाणी झालं असं झालेलं. तर एवढं तरी काही सामान नव्हतं रूममध्ये, जे होतं ते आम्ही इकडं तिकडं हलवलं होतं, पाणी यायला लागलं तसं. आणि ह्या फ्रेम होत्या त्या मी एका साईडला ठेवलेल्या तरी पण तिथं पाणी गेलं. नॉर्मल थोड्याशा खालून भिजल्या होत्या फ्रेम, मी सकाळी बघितल्या कारण लाईट पण नव्हती, त्याच्यामुळं काय एवढं घरात मी बघितलंच नाही. म्हटलं जे काय होईल ते उद्या सकाळी उठल्यावरच व्यवस्थित पुसता वगैरे येईल. जर लाईट आली असती लवकर तर मी पुसून वगैरे घेतलं असतं, फॅन वगैरे लावला असता, लगेच सुकून गेला असती रूम. पण लाईट पण नव्हती त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला. तर आमच्या बॅग वगैरे इथे एका साईडला ठेवलेत. नॉर्मली आता पुसून घेतलं आहे साध्या कपड्यानं, आता परत एकदा फिनेलच्या पाण्यानं पुसून घेते दोन्ही रूम. तर सेम सिच्युएशन ह्या दुसऱ्या बेडरूममध्ये पण झालेली, मग ते पण सेम पुसून घेतलं. आधी जे आलेलं होतं पावसाचं पाणी ते अगोदर सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि मग त्याच्यानंतर फिनेलच्या पाण्याने दोन्ही रूम स्वच्छ पुसून घेतल्या. वाटतं आपल्याला चांगलं घर वगैरे, पण ते चांगलं ठेवलं तरच ते छान वाटतं आणि चांगलं ठेवता ठेवताना अक्षरशः नाकी नऊ येतं स्वच्छता त्याची करता करता. तर हवा खूप येते ना, त्याच्यामुळं धूळ एवढी येते ना, म्हणजे दिवसातनं दोन तीन वेळा तरी झाडू मारला ना तरी कमीच असतो, एवढी धूळ येते. तर बघू शकता कचरा. तर लादी पुसली, सगळं स्वच्छ केलं, त्याच्यानंतर भांडी पण घासली. बघा इथं भांडी घासून ठेवलेत, कारण सकाळी मटणाचं कालवण होतं मी बोलले, त्याच्याबरोबर आम्ही भात सगळ्यांनी खाल्ला होता, आबा पण जेवले होते आणि सगळ्यांनी भात वगैरे खाल्लेला.
पीठ मळून ठेवलंय, चपाती करायची.
मग मी चपातीचं पीठ आत्ता मळून ठेवलेलं, म्हटलं नंतर चपाती करता येईल.
यांना जायचंय दुकानात, तर आता दुकानातून
तर आत्ता पोरांना जायचं होतं दुकानात, तर दुकानातून येऊन मग मी चपात्या करणार होते.
दाबलंय ग.
तर आता आम्ही निघालो दुकानात आणि ऊन तर एवढं भयंकर लागतंय, I think साडे अकरा वाजलेले, अकरा साडे अकरा.
लय जोरात तोंडावर होती.
गणपतीला म्हणून घ्यायचे नाही दुकानात.
ती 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 तिच्या पायाने येते, तू थोडी उचलून घेतोयस तिला. कमी घेतलंय उचलून, ती तिच्या पायानं चालते.
मी म- मम्मी माझी मला ना, माझा पप्पा मला उचलून घेतात गाडीत बसायला.
तर ह्या दोघांचं लय चाललेलं की दुकानात चल, दुकानात चल, आणि ह्यांना माहिती आहे दुकान, दुकानाचा रस्ता बिस्ता सगळं ह्यांना माहिती आहे.
हे काय, ही वाट दिसते हायब्रीड.
तर इथे बघा ही हायब्रिड कसली हिरवीगार आहे आणि ह्याचे कणसं कणसं काटून घेतलेत आणि ती हिरवी म्हणून तशीच ठेवली आहे. तर ज्यांच्याकडे बोरचं वगैरे पाणी आहे त्यांची आहे, म्हणजे त्यांनी केलेलं आहे.
तिथं आहे ना दुकान.
तर आराध्या सांगते इथं दुकान कुठं आहे काय आहे, ह्यांना सगळं माहिती. दुकान तेवढं विचारायचं कुठे आहे, लगेच हे सांगणार.
अरे बाळा, इथून खालनं चाल. आराध्या, खालनं चाल.
तर आलो दुकानातून काय काय आणले बघा. आणि मेन पॉईंट मला ह्यांना ऑमलेट बनवायचं होतं, त्यामुळं अंडी आणायची होती, त्यामुळं मी गेले, नाही तर मी यांना घेऊन जाणारच नव्हते. तर अंडं सात रुपयाला एक इथं भेटतं बघा, खाली कमी भेटतं पण इथं वरती दुकानात म्हटल्यानंतर ते एक दोन रुपये एक्स्ट्रा घेतात. तर सात रुपयाला एक अंडं, असे अर्धा डझन अंडे आणले मी. त्याच्यानंतर ह्यांनी बघा हे ऑरेंजचं फंटोला कसलं आणलं आहे ते ज्यूस म्हणून प्यायला, चॉकलेट आणले त्यांनी, ते उपवासाचा चिवडा वगैरे काय काय एवढं घेऊन आलो आम्ही.
काही नाही खाल्लं मी, काही नाही लागलं.
तर इथल्या दुकानात फक्त खायचं वगैरे सामान पोरांचं थोडंफार कुरकुरे, चॉकलेट, हे ते बिस्किट वगैरे असतं. फक्त किराणा माल एवढा नसतो कारण कोण घेत नाही, त्याच्यामुळे ते म्हणतात की कोण घेत नाही जास्त, त्याच्यामुळे नॉर्मल थोड्याशा एखादी डाळ, साखर वगैरे तेल एवढं फक्त जे अर्जंट लागतं म्हणजे तेवढ्याच वस्तू असतात. बाकी ऑल म्हणजे जेवढा किराणा असतो तेवढा नसतो. आणि छोटंसं दुकान आहे, मुलांसाठी खायचं तेवढं असतं. तर इथली लोक कसे बाजाराला वगैरे जातात, त्यामुळे तिकडूनच सगळं घेऊन येतात. आणि इथे दोन रुपये वगैरे एक्स्ट्रा घेत असतील, त्यामुळे लोकं काही इथलं सामान घेत नाहीत. तर छोटंसं दुकान आहे, तर तिथं बिस्किट वगैरे आम्ही घेऊन आलो. आणि आता बनवते मी चपात्या. तर पीठ मगाशी मळून ठेवलेलं, तर चपाती आणि यांच्यासाठी बनवायचे दोघांसाठी ऑमलेट. तर ह्यांनी काय मटण मनापासून खाल्लं नाही दोघांनी, त्यांना आवडलं नाही, त्यामुळं मग मी म्हणलं की ऑमलेट बनवावं, म्हणजे त्याच्याबरोबर तरी व्यवस्थित जेवतील ती दोघं, म्हणून मी अंडी आणायला गेलेले. आता चपाती बनवून पटकन त्यांना खायला देते जेवायला.
तुम्ही कुठं गेलेला आता? मला माहिती आहे, उलटी काढायला गेलेला.
साडे अकरा वाजले, बारा बजे,
बारा वाजले.
बार कि आधी किती वाजले, किती वाजले
हा? थांबा.
आता? काय
बघतोय तर मोबाईलमध्ये. बारा वाजले.
बारा वाजले.
त्याने ऐकले मम्मी. मला ऐकून आलं.
हम्म.
आधी हे बघ. हा माहिती मला पण येतो. काय का? मी पर्यंत ते कमी केले.
तर कपडे वगैरे धुवून सुकत वगैरे घातलेली, सगळं काम झालेलं, फक्त चपातीच करायची बाकी होती. चपाती करून घेतल्या दोन आणि दोघांपुरत्या ह्या, आणि त्यांना ऑमलेट करून दिलं. तर मी म्हटलेलं एकाच ह्याच्यामध्ये मोठं ऑमलेट करावं दोघांना पण, पण नंतर आधी म्हणला मला साधं कर, त्याला तिखट नाही लागत, चटणी नको असती. मग त्याला साधं केलं फक्त मिठाचं. आणि मग परत आराध्याला वेगळं केलं, तिला जास्त तिखट लागतं, म्हणजे भरपूर चटणी टाकावी लागते, जास्त तिखट तिला बनवलं. आणि त्या दोघांना पहिले जेवायला दिलं. तर हिचं बघा इथं मध्ये मध्ये करायचं चाललंय. आधीचं झालं ऑमलेट त्याला दिलं, आता आराध्याचा नंबर आहे. तर ती बघते चटणी किती टाकली, मला म्हणते किती चटणी टाकली मम्मी तू, म्हणलं भरपूर टाकली आहे. मग म्हणली मला तिखटच खायचं आहे, मला भरपूर चटणी टाकून कर. ऑमलेट केलं आणि राहिलेल्या चपात्या करून घेतल्या. साडेबारा वाजले, तर आता घेतलं जेवण ऑमलेट. तर बघा साडेबारा वाजले आणि मी पण जेवायला घेतलं आणि भांडी मी नंतर घासणार होते. जेवण म्हटलं थोडा वेळ झोपावं. तर तो बघा आजचं होतं माझं दुपारपर्यंतचं आजचं रुटीन. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.